पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर लोणावळा दरम्यान एक्सप्रेसवे लगत वन विभागाने लावलेली झाडे अज्ञात लाकूड तोड्याने तोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुमारे शंभर ते दीडशे मीटरपर्यंत लावलेली ही झाडे एका रात्री तोडण्यात आली. या प्रकारामुळे मावळ वन विभाग खडबडून जागा झाला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. विशेष बाब म्हणजे ही वृक्षतोड I R B ऑफिसच्या अगदी हाकेच्या अंतरावर झाली असून इतक्या मोठ्या प्रमाणावर झाडे तोडली जात असताना डेल्टा फोर्स किंवा I R B कर्मचारी यांचे कोणाचेही लक्ष का गेले नाही? या ठिकाणी एकूण सत्तावन्न झाडाची कत्तल करण्यात आल्याने सरकारी यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. I R B यंत्रणा आणि महामार्ग प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे पर्यावरणाची मोठी हानी झाली आहे. तसेच महामार्गालगत असलेला एक जाहिरातीचा फलक दिसत नसल्यामुळे या झाडाची कत्तल झाली असल्याचे मावळ वन विभागाच्या निदर्शनास आले असून मावळ वन विभाग यावर काय कारवाई करते याकडे पर्यावरण प्रेमीचे लक्ष लागले आहे.